रुग्णालय फार पूर्वी याला सुमारे पंधरा वर्षापूर्वी याला आपण अपग्रेड केलं होतं आणि उपजिल्हा रुग्णालय झाल्यामुळे एक मोठं हॉस्पिटल प्रिमायसेस झालं. डायलिसिस मशीनसोबत आपला जो ऑपरेशन थिएटर होतं हा देखील आता अतिशय मॉड्युलर करण्यात आलेला आहे आणि पूर्णपणे मॉड्युलर केल्यामुळे खूप ॲडव्हान्स ओटी या ठिकाणी झालेली आहे. ही देखील एक अतिशय उत्तम व्यवस्था या ठिकाणी निर्माण करण्यात आली आहे. रामटेकचं हे प्रसूती केंद्र हे देखील अतिशय आधुनिक या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. न्यूली बॉर्न बेबी जर काही रडला वगैरे नाही तर त्यासाठी separate room new born corner म्हणून या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि रामटेकच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये हा देखील आपला जो प- प्रसूती केंद्र आहे हे देखील अतिशय मॉडर्न या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्यामुळे अनेक अ, वैद्यकीय क्षेत्रातल्या सुविधा ज्या पूर्वी इथं नव्हत्या त्या देखील आता या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. रामटेक उपजिल्हा रुग्णालयात अ, सात नवीन डायलिसिस मशीन आणि ही सुविधा आज या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. त्याचं उद्घाटन झालेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये किडनीच्या पेशंटला डायलिसिसची सुविधा नसल्याने त्यांना नागपूरला जावं लागत होतं आणि फार अपडाऊनची अडचणी निर्माण होते. आठवड्यातून तीन तीन चार चार दिवस डायलिसिस करावं लागत होतं. ही सुविधा ग्रामीण भागात किंवा उपजिल्हा रुग्णालयात उपलब्ध नव्हती, परंतु नागपूरमध्ये नागपूरमध्ये अं, पहिल्यांदा काटोल आणि रामटेक या दोन उपजिल्हा रुग्णालयात ही सुविधा निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये रामटेक, मौदा, पारशिवनी या तिन्ही तालुक्यातील सर्व नागरिकांना विनंती आहे की कुठल्याही लोकांना डायलिसिसची जर गरज पडली तर आपल्या रामटेकच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये अतिशय ॲडव्हान्स मशीन सात या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे. एअर कंडिशन रूम्स आहे, हे बायोमेडिकल वेस्ट, प्लास्टिक आणि जे ब्लड कॉटन्स वगैरे असतात त्याच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीची व्यवस्था आहे आणि अतिशय सुंदर अशी व्यवस्था रामटेकच्या उपजिल्हा रुग्णालयात सुरू झालेली आहे आणि त्यामुळे बहुप्रतीक्षित डायलिसिस सेंटर आज या ठिकाणी सुरू होत आहे. मला आठवतं की रामटेकचे अगस्त्यमुनी आश्रमचे श्री गोपाल बाबा यांना डायलिसिसच्या मशीनची गरज होती, तेव्हा मी खूप प्रयत्न केले, परंतु ऑपरेटर मिळत नव्हते, त्यामुळे मशीन मला या ठिकाणी आणता आली नाही. आणि असे अनेक लोक आहेत की ज्यांना डायलिसिससाठी नागपूरला वेगवेगळ्या रुग्णालयात जावं लागतं आणि खूप मोठा खर्च त्यांना त्यासाठी सहन करावा लागत होतं. आता उपजिल्हा रुग्णालयात सात डायलिसिस मशीन या ठिकाणी उपलब्ध आहे आणि बेड्स उपलब्ध आहे, बेड देखील इक्विप्ड आहे आणि त्यात दोन एच I साठी एक युनिट एच I V पॉझिटिव्हसाठी वेगळ्या या ठिकाणी कर- करण्यात आलेलं आहे आणि सहा मशीन जनरलसाठी ठेवण्यात आलेले आहे. सर्व नागरिकांनी आणि पेशंटला आणि ज्यातले नातेवाईकांना अशी अडचण आली तर त्यांनी रामटेकच्या ही सुविधा आता सुरू करण्यात आली आहे, त्याचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो. आणि ही सुविधा सुरू झाल्यामुळे आरोग्य क्षेत्रात एक आपलं एक खूप मोठं अ, पाऊल आपण पुढे नेलेलं आहे. आणि उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे अ, ही सुविधा सुरू झाल्यामुळे नागरिकांना निश्चितच एक खूप मोठा रिलीफ आणि मिळणार आहे. त्यासाठी मी सर्वांना शुभेच्छा देतो.